अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमेला स्वामींचे व्रत कसे करायचे आहे. स्वामी समर्थांची काही निवडक अशी प्रभावी व्रते आहेत, ती आपण नियमित मनापासून केल्यास आपल्याला स्वामींची प्रचिती तर येतेच, पण हे व्रत आपण जसे मनापासून करतो तसेच आपल्या आयुष्यातील काही समस्या हा सुटत असतात आणि आपले जीवन हे अतिशय सुखदायीसुद्धा होते. तर सर्वप्रथम आपण बघूयात की पौर्णिमा तिथीला एवढं महत्त्व का आहे आणि पौर्णि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त आहे. तर का आपण पौर्णिमा तिथीला एवढं महत्त्व देतो हे सर्वप्रथम जाणून घेऊया. पौर्णिमा ही वृद्धी तिथी आहे. वृद्धी शब्दाचा अर्थ म्हणजे वाढ आणि भरभराटी असा होतो. या दिवशी पौर्णिमेला आकाशातील चंद्र हा कलेकलेने वाढून पूर्ण चंद्र बनतो. पौर्णिमेच्या चंद्र चंद्राचे दर्शन घेणे अतिशय पुण्यप्रद समजले जाते आणि पौर्णिमेला चंद्रदर्शन आपण सगळ्यांनी जरूर घ्यायचे असते. त्याचप्रमाणे पौर्णिमेला आपण श्री आपल्या स्वामींसोबत माता लक्ष्मीची पूजासुद्धा करतो, कारण माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी असल्यामुळे तिला पौर्णिमा तिथी ही अतिशय प्रिय अशी आहे. आणि त्याच तसेच आपले दत्त महाराजांचा जन्मसुद्धा पौर्णिमा तिथीलाच झालेला आहे. दत्त महाराजांचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला झालेला असून दत्त महाराजांची अतिशय अशी प्रिय आवडती ही तिथी म्हणजेच पौर्णिमा तिथी आहे. तर आपले स्वामी समर्थ महाराजसुद्धा हे दत्त महाराजांचे अवतार असून प्रमुख दत्त अवतारी पुरुष असल्यामुळे स्वामी भक्तांसाठी ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा तिथी ही असते आणि प्रत्येक स्वामी भक्त या दिवशी माता लक्ष्मीसोबत स्वामींची आपल्या गुरूंची सेवा ह्या करत. आपल्या स्वामींचा आवड अतिशय आवडता वृक्ष म्हणजेच की वटवृक्ष होय. आणि स्वामींची अनेक छायाचित्र आपण बघितले आहे किंवा बघतो, त्यामध्ये बऱ्याचशा छायाचित्रामध्ये आपले स्वामी हे वटवृक्षाखाली किंवा जा ऋतू वटवृक्षाच्या जवळपास उभे किंवा बसलेले दिसतातच. तसेच स्वामींच्या श्री क्षेत्र अक्कलकोट येथील मठासही वटवृक्ष मठ असे नाव आहे. आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही वटवृक्षाला प्रार्थना करत असते, कारण वटवृक्ष हा दीर्घ आयुष्य देणारा आहे. म्हणूनच आपण वटवृक्षाची पूजा वटपौर्णिमेला करत असतो. तसेच वटवृक्ष हा सौभाग्यदायी आणि आरोग्यदायी सुद्धा सम समजलेला जातो. त्याचप्रमाणे वटवृक्ष हे अखंड ब्रह्मांडाचे प्रतीकसुद्धा आहे. या वटवृक्षाच्या मुळांमध्ये ब्रह्मांडाची मूळ शक्ती ही असते असे म्हटले जाते. हा वृक्ष अतिशय महाशक्तिशाली आहे. वटवृक्षाच्या मुळातही मुळातली जी शक्ती आहे ती शिवस्वरूपामध्ये असे आहे असे म्हटले जाते. स्वामींचे या वटवृक्षावर अतिशय प्रेम आणि सावट असते. वटवृक्ष हा स्वामी समर्थांचा आवडता वृक्ष असून या वृक्षाच्या मुळाशी स्वामींचे स्थान आहे असे मानण्यात येते. त्यामुळे स्वामींना मूळ पुरुषसुद्धा म्हटले जाते, कारण त्या ठिकाणी वटवृक्षाच्या खाल खाली बसून श्री स्वामी समर्थ महाराजांनी शिवाचे म्हणजेच महादेवाचे ध्यान केले आहेत आणि त्या ठिकाणी स्वामी महाराजांनी अनेक वर्ष वास्तव्यसुद्धा केले आहे. तसेच वटवृक्ष हे अतिशय बहुगुणी औषधी वनस्पतीसुद्धा म्हटले जाते. आणि वट आपले स्वामी हे हम सदैव म्हणत असायचे की वटवृक्ष आमचे मूळ स्थान घेऊन प्रचिती अक्कलसे खुदा पहचान.
म्हणजेच या विश्वाचे मूळच आपलेच महाराज आहेत. स्वामी समर्थ महाराज म्हणत म्हणतात की वटवृक्षाखाली ब्रह्मा ही मीच होतो आणि नारायणही मीच आहे. लोकांना वटवृक्षाचे महत्त्व समजाव्यास म्हणून श्री क्षेत्र अक्कलकोट येथे स्वामी समर्थांनी वटाच्या वडाच्या वृक्षाखाली प्रदीर्घ काळ वास्तव्य केले आहे. चला तर मग आपण बघूया की व या वटपौर्णिमेला स्वामींचे व्रत आपण कसे करायचे आहे. या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस हा उपवास धरायचा असतो. जर तुम्हाला उपवास धरायला जमल्यास नाहीच जमल्यास तुम्ही या दिवशी सात्विक भोजन करायचं आहे. काही व्यक्तींना शारीरिक समस्या असतात, त्यामुळे त्यांना औषधी वगैरे घ्यावे लागतात, म्हणून ज्या लोक तशा लोकांना जर उपवास धरणे शक्य नाही झाले त्या लोकांनी सात्विक भोजन हे त्या दिवशी ग्रहण करायचे आहे. तसेच या दिवशी वटवृक्षाचे पूजन करण्याआधी आपल्याला आपल्या घरामध्येच गणपती बाप्पा आणि स्वामींची पंचोपचार असे पूजन करायचे आहे. जसे जमेल तसे आपल्याला या दिवशी पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तसेच आपण आपल्या महाराजांची जी नित्यसेवा करत असतो ती नित्यसेवासुद्धा आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींना व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करण्यासाठी प्रार्थना हात जोडून प्रार्थना करायची आहेत आणि व्रताला तसेच या व्रताला कुठलाच संकल्प करायचा नाही आहे किंवा या व्रताला कुठलीच मांडणीसुद्धा करायची नाही. अत्यंत असा साधारण आणि सोपा पद्धतीचा व्रत आहे. तसेच आपण स्वामींच्या मठात जाऊन मनभावेने पूजासुद्धा या दिवशी आपण करू शकतो आणि स्वामींना मनपूर्वक वंदन करायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत तर स्वामींचा आवडता मंत्र हवा तेवढा आपण जपायचा आहेच, म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण हवा तेवढा जप करायचा आहे. तसेच अथर्व स्वामींचे अथर्वशीर्ष स्तोत्राचे एकदा पठण करायचे आहे. अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे जे स्तोत्र महात्म्य आहे ते सुद्धा आपल्याला वाचायचे आहे. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेमध्ये आपण जे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असतो तेच आपण या दिवशीसुद्धा करायचं आहे. पारायण तुम्ही जमल्यास दिवसभरामधून कसंही करा, पण एक पारायण तरी आपल्याला या दिवशी करायचं आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचा आपल्याला एक पाठ करायचा आहे. जसं जमेल तसं तुम्हाला दिवसभरामध्ये जसा वेळ मिळेल तसे तुम्ही अध्याय वाचून तीन अध्याय, सात अध्याय किंवा तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही दिवसभरामध्ये जसा वेळ मिळेल तसे अध्याय वाचून या दिवशी एक पाठ आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याचप्रमाणे तारक मंत्राची सेवासुद्धा करायची आहे आपल्याला एक वेळा किंवा अकरा वेळा किंवा एकावन्न वेळा जसा जमेल तसा आपल्याला तारक मंत्रसुद्धा याचा पाठसुद्धा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी तसेच आपल्या वटवृक्षाची पूजासुद्धा करायची आहे. या दिवशी स्वामींचा वास असलेला वृक्ष म्हणून वटवृक्षाची हळदी, कुंकू, अक्ष अष्टगंध, तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती किंवा केशरी किंवा पिवळ्या रंगाची फुलं वाहून आपल्याला पंचोपचारे वटवृक्षाची पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे वटवृक्षाला पिवळ्या रंगाची लाडू किंवा पेढे किंवा कुठलाही तुम्ही वटवृक्षाला फळ म्हणा ते दाखवून तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून नैवेद्य म्हणून दाखवू शकता. जर तुम्हाला नैवेद्य दाखवणं हा शक्य झाला नाही तर तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. हे एवढी वटवृक्षाची पूजा करता करता तसं आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे अखंड नामस्मरण करूनच ही पूजा करायची. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी महाराजांचा गायत्री मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. स्वामी महाराजांचा गायत्री मंत्र आपल्याला अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि आपल्याला वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायचा आहे. वटवृक्षाला सुद्धा आपल्याला अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ प्रदक्षिणा घालून आपल्याला स्वामींचा गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र आपण कोणीही म्हणू शकतं, स्त्री किंवा पुरुष दोघेही म्हणू शकतात. मंत्र असा आहे की ओम मूळ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात असा हा स्वामी गायत्री मंत्र आहे. हा मंत्र म्हणताना आपल्याला आपल्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायचा आहे. तसेच स्त्रियांनी म्हणावायचा स्वामी मंत्र हा असा आहे की भगवान श्री स्वामी समर्थाय नमः मम अखंड सौभाग्यवती वरप्र वरप्राप्ती कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र फक्त विवाहित स्त्रियांनीच म्हणायचा आहे आणि स्वामी समर्थांना हात जोडून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच त्याप्रमाणे ज्या विवाहित स्त्रियांना संतती सौख्य प्राप्तीसाठी अडथळे येत असतील त्यांनी स्वामी महाराजांना व वटवृक्षाला हात जोडून संतती प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आजपर्यंत ज्या स्त्रियांना हे व्रत माहीत नसतील त्या स्त्रियांनी या वटपौर्णिमेपासून सुद्धा तुम्ही हा व्रत करायला सुरुवात केली तरी चालेल. येणाऱ्या प्रत्येक वटपौर्णिमेला तुम्ही स्वामींचा हा व्रत करू शकतात किंवा स्वामींचा हा व्रत पकडू शकतात. तसेच संध्याकाळी स्वामींचे नामस्मरण आणि पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाचा कुठलाही पदार्थ बनवू शकतात. पुरणपोळी म्हणा किंवा पेढे म्हणा किंवा आपण फळं म्हणा ही स्वामींना दाखवू शकतात. जर हे शक्य नाही झाल्यास तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. पण तुम्ही उपवास जर धरला आहे तर प्रत्येकजण हा स्वामींना नैवेद्य दाखवतोच, म्हणून स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य जर तुम्हाला दाखवणं शक्य झालं असेल तर तो तुम्ही दाखवू शकतात. पुरणपोळीयुक्त नैवेद्य स्वामींना आपण वाढायचा आहे आणि उपवास आपण जी व्यक्तीने उपवास धरला आहे त्या व्यक्तीने हा नैवेद्य ग्रहण करून स्वामींना दाखवलेला जो नैवेद्य आहे तो ग्रहण करून उपवास हा सोडायचा आहे. व्रत केल्याने स्वामींचे अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते आणि हे व्रत केले केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांतीसुद्धा नांदत असते. हे व्रत साधे आणि सोपे आहे. साधे आणि सोपे असून अत्यंत असे प्रभावशाली हे व्रत आहे. स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होते व होणे व सौभाग्याचे रक्षण होणे किंवा घरामध्ये सुख शांतता नांदणे या व्रताची व्रतापासून आपल्याला हे फळ मिळत असतं. तसेच आपल्याला येथे ऐहिक सुखाची प्राप्तीसुद्धा होते आणि वर्षातून एकदाच येते, म्हणजे दरवर्षी हे व्रत एक येत असते. तर दरवर्षी आल्यानंतर हे व्रत अवश्य आपण करायचे आहे. त्यासोबत हे व्रत करताना सौभाग्यवती स्त्रियांनी आपली वटपौर्णिमेची नेहमीची पूजनसुद्धा करायची आहे. माहिती आवडली असल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. स्वामी समर्थ.